सर्व सद्गुरूंना माझा साष्टांग दंडवत. मी Dr.Vrushali Joshi, सेवानिवृत्त प्राध्यापक, भौतिकशास्त्र, आपल्यासमोर महिपतीनाथ महाराजांच्या दुसऱ्या पदाचं निरूपण करण्यात उद्यत झाले आहे. मागील भागात आपण पहिल्या पदाचं निरूपण ऐकले होते. हे पद खूप क्लिष्ट असल्यामुळे याला थोडीशी प्रस्तावना करावी लागेल. त्याकरता योग म्हणजे काय इथूनच सुरुवात करावी लागेल. योग या शब्दाचा अर्थ, सामान्य अर्थ असा आहे की आपल्याला स्वतःला, आपल्या शरीराला शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक रूपाने स्वस्थ ठेवायचे आहे. पतंजलीच्या अष्टांग योगाबद्दल आपण ऐकले असेल. त्याचे आठ चरण आहे: यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. काही जण यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहारपर्यंत घरी काही ना काही करत राहतात, कारण आजकाल योगाचे प्रशिक्षण वगैरे पुष्कळ ठिकाणी मिळायला लागले आहे. रामदेव बाबासारखे योग गुरुही हे अशा अशा तऱ्हेचे आसन आणि प्राणायाम शिकवत आहे, तर बरेच जणांना त्याबद्दल माहिती आहे. सामान्य जण हेच करतात, पण योगी पुरुष जे असतात ते ह्याच्या पुढचं काम करतात. त्यांचं ध्या धारणा, ध्यान आणि समाधी ह्याच्यामध्ये चित्त असतं आणि ते समाधीपर्यंत पोचतात. महिपतीनाथ महाराजसुद्धा एका सामान्य देशस्थ ब्राह्मण यांच्या घरात त्यांचा जन्म झाला होता आणि त्यांचे नाव सखाराम किरसुणे असे होते. आणि त्यांना अध्यात्माची लहानपणापासूनच आवड होती. ते योगमार्गाला सहजच वळले, लहान असतानाच योगमार्गाला वळले आणि त्यांना नरहरीनाथ महाराजांसारखे सद्गुरू सापडले. त्यांचा त्यांची कृपादृष्टी लाभली आणि त्यांच्या कृपेने महिपतीनाथ महाराज समाधीपर्यंत पोचू शकले. तर हे काही जणांचं पूर्वसंस सुकृत असतं किंवा चांगलं प्रारब्ध असतं किंवा या जन्मीसुद्धा ते त्याकरताच त्यांचा जन्म झालेला असतो, असे काही लोक असतात.
योगाकरता भगवद्गीतामध्ये चार मार्ग दाखवले आहे. भक्तिमार्ग, कर्म, ज्ञान, वैराग्य या संन्यास या सांख्य असे चार योग मार्ग सांगितले आहे. भक्तियोग म्हणजे ईश्वराप्रती पूर्ण समर्पण. मी तुझाच आहे, तुझ्याशिवाय माझं कोण कोणी नाही असा अनन्य भाव, संपूर्ण समर्पणचा भाव, तो खरा भक्त असतो. जसा अर्जुन श्रीकृष्णाचा अनन्य भक्त होता, प्रल्हाद होता, संत मीराबाई होती, अनेक महाराष्ट्रातले संतही विठ्ठल भक्त होते, राम भक्त पण काही होऊन गेले, कृष्ण भक्तही झाले. आणि हे सर्व नवधा भक्ती म्हणजे अर्चन, पूजन, भजन, कीर्तन अशा नऊ भक्तींचे वर्णन आहे. त्या भक्तींपैकी नववी भक्ती आत्मनिवेदन आहे. ते करून ईश्वर प्राप्तीच्या मार्गाला लागतात, याला भक्तियोग असे म्हणतात. कर्मयोग सर्वजण आपण नित्यकर्म पूर्ण करतो आणि सत्कर्म करावे, अकर्मण्य राहू नये, दुसऱ्याला त्रास देऊ नये, दुष्कर्म करू नये, निष्काम कर्म करावे असं भगवद्गीतेत बरंच कर्मयोगाविषयी सांगितलं आहे. अर्जुनाला ते पण पावलं होतं. त्याच्यानंतर विश्वरूप दर्शनामुळे त्याला ज्ञानयोगही पावला होता. तिन्ही योग मिळाल्यावरच त्याची जागृती झाली आणि त्या जागृतीमुळे त्याने ठेवलेला गांडीव पुन्हा उचलला आणि युद्धाला उद्यत झाला. युद्धाला त्याची इच्छा नव्हती युद्ध करण्याची, पण श्रीकृष्णाच्या श्रीकृष्ण स्वतःही योगेश्वरच होते, त्यांच्या कृपेने त्याला हे सर्व लाभले. असं भक्तियोगात, ज्ञानयोगात आणि कर्मयोगाने झाले. त्याच्यानंतर राजयोग हा पण ज्ञानयोगाचाच रूप आहे आणि याचा अंतिम उद्देश जो आहे, शेवटी त्याचं लक्ष जे आहे ते समाधी प्राप्त करून ईश्वराची भेट घेणे असं आहे. आणि हठयोगामध्ये सुद्धा कुंडलिनी ऊर्जेला जागृत केलं जातं. राजयोग मानसिक आणि आध्यात्मिक गोष्टींवरती जोर देतो, जेव्हा की हठयोग शारीरिक गोष्टींवर लक्ष ठेवतो. शारीरिक महारत प्राप्त करायला कठीण साधना, कठीण योगाभ्यास, आसन, प्राणायाम, निराहार राहून शरीराला काही कष्ट देऊन कुंडलिनीला जेव्हा जागृत केले जाते त्याला हठयोग असं म्हटलं जातं. आणि शरीरावरच लक्ष ठेवलं जातं. त्याच्यामध्ये कुंडलिनी जागरण हा प्रकार आहे. त्याच्यात योगी पुरुष कुंभक, रेचक, मूलबंध, जलंधरबंध, उड्डयनबंध हे करून कुंडलिनी जागृत करण्याचे कार्य करतात. ज्ञानेश्वरीमध्ये सहाव्या अध्यायात हे दिलेलं आहे. हठयोगी फार कष्टाने, शारीरिक कष्टाने त्याला ईश्वराची प्राप्ती होते. राजयोगी पुरुष जसे आपले महंत महिपतीनाथ आणि नरहरीनाथ होते, ते राजयोगी होते. त्यांनी आपल्या मनावर नियंत्रण केलेलं होतं आणि धारणा, ध्यान आणि समाधी पावले पुढे जाऊन त्यांनी समाधी अवस्था प्राप्त केली होती. समाधी अवस्था म्हणजे ईश्वर की भेट. थोडंसं हे योगाबद्दल झाल्यावर कुंडलिनीचा हा विषय आला आहे. कुंडलिनी नेमकी काय असते? मानव शरीरात लिंग व नाभी यांच्या दरम्यान चार बोटे रुंद असा मऊ पांढरा वस्त्राने झाकल्याप्रमाणे दिसणारा एक कंद आहे. ह्या कंदाच्या वर आणि मेरुदंडाच्या खालील भागातील मूलाधार चक्रात साडेतीन वेटोळे घातलेल्या सर्पिणीसारखी अमूर्त स्वरूपात कुंडलिनी शक्ती वास करते. ती वर्तुळाकारात गोल असल्याने, कुंडल असल्याने तिला कुंडलिनी असे संबोधिले जाते. घेरंड संहिता व सिंहसंहितेत शिवसंहितेत कुंडलिनी शक्तीच्या ते विस्तृत वर्णन आहे. त्यामध्ये तीन नाड्या असतात, इडा, पिंगला आणि सुषुम्ना. इडा डाव्या बाजूची नाडी, पिंगला उजव्या बाजूला नाडी असते आणि सुषुम्ना मधोमध नाडी पाठीच्या कण्यातून मस्तकापर्यंत स्थित असते. उजव्या नाकपुडीने पूरक करून निश्चल अशा कुंडलिनीला शक्तीला सुषुम्नेच्या मार्गावर आणण्यात येते आणि त्यामुळे सुषुम्ना नाडीतून प्राणाचा प्रवाह सुरू होतो आणि कुंडलिनी वरच्या दिशेने स्वाधिष्ठान चक्राकडे प्रयाण करते. अशा प्रकारे षटचक्रांचे भेदन करत ब्रह्मरंध्रापर्यंत पोचते आणि ब्रह्मरंध्र हे मोक्ष प्राप्तीचे द्वार आहे असे म्हटले जाते. झालेली शक्ती ब्रह्मा, रुद्र आणि विष्णू यांच्या तीन ग्रंथींचा भेद करते. मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, अनाहत चक्र, विशुद्धी चक्र, आज्ञाचक्र या षटचक्रांचे भेदन करते.
आणि सहस्त्रार चक्रात लीन होते. अर्थात एकूण शरीरात सात चक्रे असतात, त्यांची नावे वर आत्ता दिलीच आहे. त्यांना मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, अनाहत चक्र, विशुद्धी चक्र, आज्ञाचक्र आणि सहस्त्रार चक्र असे म्हणतात. मला वाटते की एवढं पुरेसं राहील. आता मी त्या पदाकडे कडे वळते ज्या पदाचे मला निरूपण करायचे आहे. लाईन अशी आहे: चढुन पालखी बसुन खिडकी करू मन मौजा बसून, देवाचा हा देव कोठे नांदतो घे सद्गुरूला पुसून. हे सगळं स्त्रीपरक लिहिलेलं काव्य आहे, पदावली आहे. महाराज म्हणजे स्वतःच सखीला सांगतात आहे, चढुन पालखी बसुन खिडकी करू मन मौजा बसून, म्हणजे पालखीवर चढून खिडकीच्या जवळ बसून मन मौजा करू म्हणजे मौज करू, आणि देवाचा हा देव कुठे आहे हे सद्गुरूला विचारून घेऊ. म्हणजे सद्गुरूला हे विचारायचे आहे की हा देवाचा देव कुठे राहतो, कुठे नांदतो हे आम्हाला सांगा. बहुत वाटते भय सखे पालखी मी बैसू कशी, डगडग डगडग आंग हालते न धरवे धीर मानसी. ती आपल्या सखीला म्हणते की सखी मला खूप म्हणजे माझी मैत्रीण मला खूप भीती वाटत आहे, मी पालखीमध्ये कशी बसू, माझे अंगच डगडग डगडग हलून राहिले आहे आणि पालखी पण हलून हलून राहिली आहे, माझ्या माझ्या मनाला धीर पण नाही, तर मी कशी त्या पालखीत बसू, मला भीती वाटून राहिली आहे. चौदा तालवर खिडकी पाहता पडले तोंड घशी. मला ज्या खिडकीत त्यांनी बसवून दिले आहे त्या चौदा तालावरनं म्हणजे चौदा तळं आहे म्हणजे ॲक्च्युली, त्या तळांवरून खिडकी पाहिली तर असं वाटलं की तोंडघशी पडले. गरगर गरगर गिरकी आली सखे झाले वेडी पिशी. खूप उंचीवर जेव्हा मनुष्य असतो आणि तेव्हा तिथून खाली पाहतो उंचीवरून, त्यावेळेस त्याला चक्करसारखी येते. तर ती सखीला हे म्हणतात ते की गरगर गरगर गिरकी आली सखे झाले वेडी पिशी. गरगर गरगर म्हणजे मला माझा डोकं गरगरा फिरू लागलं, मला चक्कर आली आणि मी वेडीपिशी झाले. असता डोळे आंधळे झाले व्यर्थ जिणे आले दिसून. हे डोळे असून सुद्धा आंधळे झाल्यासारखं आलं झालं, म्हणजे मला असं वाटलं माझं जीवन व्यर्थ झालं. त्याचा अर्थ असा की माझ्या डोळ्यापुढे अंधारी आली आणि मला एकदम जीवन व्यर्थ वाटायला लागलं.
औट हात पलख पालखी बैस साधणी गडे. तेवढ्यात एक हात आला आणि त्यांनी मला पालखीत बस बैस असं म्हटलं आणि बसवलंच. सोहम गोंडा लक्ष धरी दृढ नको जाऊ भलतीकडे. आणि त्यांनी मला समजावलं की आपल्या मनाला हे समजाव, म्हणजे मनाचंच नियंत्रण आहे. सोहम गोंडा म्हणजे सोहमचा वरती लक्ष केंद्रित करायचं आहे आणि तुझं चित्त इकडे तिकडे भलतीकडे जाऊ देऊ नको, भरकटू देऊ भरकटू नको, फक्त सोहमवर लक्ष ठेव. आधार स्वाधिष्ठान मणिपुरी बरी अनुहात उघडे, विशुद्ध अग्निचक्र सहस्त्रदळ पाहे पैलीकडे. मूलाधार केंद्र, स्वाधिष्ठान, मणिपूर केंद्र, अनुहत केंद्र हे उघडले. विशुद्ध अग्नि विशुद्धीचक्र आणि अग्निचक्र म्हणजे आज्ञाचक्र हे पण उघडले. गुरुच्या साह्याने हे उघडले. गुरुनी सहायता केली, खिडकीजवळ बसवून दिलं होतं. आणि तिथून सहस्त्रदळ म्हणजे एक हजार कमळाच्या एक हजार पाकळ्या असलेलं सहस्त्रार हे पलीकडे दिसलं, पहिलीकडे. आता अवघड वाट पुढे सुख अनुभव घेतील कसून, म्हणजे ह्याच्या पुढची वाट अवघड आहे असं गुरु म्हणाले. पुढे सुख अनुभव घेशील घेशील कसून, पुढे तुला सुखाचा अनुभव येईल, पण मधली वाट ही फार अवघड आहे. त्रिकुट श्रीहाट गोल्हाट औटपीठ पुण्याद्री पर्वती भ्रमरी गुंफा ब्रह्मरंध्र हे ब्रह्मरंध्र हे चौदा ताल बोलती. त्रिकुट म्हणजे भुवयांच्या दोन्ही भुवयांच्या भ्रुकुटीच्या मध्ये आज्ञाचक्र असतं, तिथे इडा पिंगला सुषुम्ना तिन्ही नाड्या येऊन एकत्र एका ठिकाणी एकत्र होतात, त्याला त्रिकुटी म्हणतात, त्रिकूट म्हणतात. त्रिकूट श्रीहाट, त्रिकूट म्हणजे स्थूल शरीर, श्रीहाट म्हणजे सूक्ष्म शरीर, गोल्हाट म्हणजे कारण शरीर, औटपीठ म्हणजे महाकारण शरीर, पुण्याद्री पर्वती हे चारी शरीर आहे. आणि पुढे पर्वती आहे. भ्रमरी गुंफा म्हणजे जिथे जसा भोवरा गुणगुण करतो त्याचा गुणगुणण्याचा आवाज येतो, ब काळे भोवरे एका गुफेत आहे आणि त्या गुफेतून जायचं आहे. आणि त्याच्यानंतर ब्रह्मरंध्र आहे म्हणजे सहस्त्रार जिथे आहे, सहस्त्रार या ब्रह्मरंध्र बाळाचा जसा टाळू जिथे असतो, कोमल जागा असते, तिथे हे ब्रह्मरंध्र असतं. हे चौदा ताल आहे. हे सगळे मिळून चौदा ताल आहे आणि यांना पार करायचं आहे. म्हणजे ती कुंडलिनी जी साडेतीन वेटोळे घालून बसलेली आहे तिला ह्या सगळ्या अवघड जागेतून पार होऊन आज्ञाचक्रापर्यंत यायचं आहे. आणि आज्ञाचक्रातून पाहून गुरुच्या साह्याने, गुरु सांगतीलच तेव्हाच ते दृश्य दिसेल, गुरुची इच्छा असेल तरच दिसेल, नाही तर ते दिसायचं नाही. म्हणजे गुरुची कृपा लागते, त्याशिवाय ते सहस्त्रापर्यंत म्हणजे षटचक्र भेदन होऊन कुंडलिनी वर जात नाही. कुंडलिनी ही मुळात शक्ती आहे आणि शक्तीचं शिवाशी मिलन याला कुंडलिनी जागरण असं म्हणतात. दशवे द्वार गुरुसाचार खिडकी उघड दाविती. दहावं द्वार जे आहे, नऊ द्वार आपल्याला शरीराचे सगळ्यांना माहिती आहे. दोन कानाचे, दोन नाकाचे, दोन डोळ्याचे, एक तोंडाचं, एक नाभीचं, एक गुदाद्वार, असे नऊ द्वार. आणि दहावं द्वार जे आहे ते गुरु जो आहे स्वतः त्या त्याची खिडकी उघडतात आणि ती उघडून दाखवतात. उघडून पाहे ग वेडे झुळझुळ गंगा कशी वाहती. तर ती उघडून पहा तेव्हा असं दिसतं की झुळझुळ गंगा वाहून राहिली आहे. आणि ही कुंडलिनी पहिले सांगितल्याप्रमाणे ब्रह्मा विष्णू महेश यांना पण भेदते. ब्रह्मा विष्णू महेश तिघे बुडकीत गेले फसून. हे तिघेही गंगेच्या पाण्या प्रवाहामध्ये फसले आहे. आकार उकार मकार मात्रा त्रिगुण तीन शोभले. अकार उकार आणि मकार हे तिन्ही मिळून अर्धी मात्रा मिळून ओम असा उच्चार होतो. आणि तो ओमचा जप, ओंकार जप केल्यावर त्रिगुण तीन म्हणजे आकार म्हणजे सत्व सत्वगुण, उकार म्हणजे रजोगुण, मकार म्हणजे तमोगुण, हे तिन्ही गुणांची मात्रा तन्मात्रा म्हणतात त्याला. हे ओमचा उच्चार केल्यानंतर ब्रह्मरंध्रातून ती कुंडलिनी बाहेर उठते आणि तिथं शिव शिवाशी मिलन होतं. औट मात्र ओंकार रूप हे जे परब्रह्म स्थापिले, हे ओंकार रूपाचा त्यावेळेला जप म्हणजे जप हा मनातलाच मनात चालू असतो, तेव्हा ते परब्रह्म दिसते. अर्धमात्रेचा परते स्वरूप निश्चल हो सं संचले. हे ओमचा उच्चार यांनी स्वरूप निश्चल हे दिसायला लागते. देवाचा हा देव महादेव सत्य अनुभवा आले. देवाचा हा देव महादेव त्यावेळेला दिसू लागतो आणि शिवाशी मिलन होतं.
शक्तीचं म्हणजे कुंडलिनी शिवाशी जाऊन भेटते असं सांगितलेलं आहे. गुरुने मजला बोटे दाविले, नैनी गेले ठसून. माझ्या सद्गुरूने नरहरीनाथाने मला बोटे दाविले, बोटांनी दाखवले, नैनी गेले ठसून, माझ्या नयनामध्ये ते दृश्य ठसले. आणि समाधी साधन मुद्रा धारण गुरुचे वचनावर, समाधीची साधना करणे, मुद्रा धारण करणे हे सगळं गुरुच्या वचनावरती निर्भर करतं. गुरुच हे काम करू शकतो. गुरुच्या साह्याशिवाय कुंडलिनी कधीच जागृत होत नाही आणि ईश्वराचं परब्रह्म कधीच परब्रह्म कधीच दिसू शकत नाही. गुरुच ब्रह्मा, गुरुच विष्णू, गुरु भोळा शंकर. गुरु ब्रह्मा आहे, गुरुच विष्णू आहे, गुरु शिव आहे, गुरुच माता, गुरु आई आहे, गुरुच पिता, गुरुच बाप आहे, गुरुच सर्वेश्वर, तो सर्व ईश्वराचा देवाधिदेव आहे. गुरुच माझा नरहरीनाथ, तोची करील ते खरं. माझा गुरु सद्गुरू जो आहे नरहरीनाथ आहे, तो जे करील तेच खरं आहे. तोच वदविता महिपती वदनी जिव्हे अगरी बसून. महिपतीच्या तोंडावर जिभेवर पुढच्या भागाला बसून नरहरीनाथच हे सर्व बोलत आहे. तोच वदविता महिपती वदनी जिव्हे अगरी बसून. अर्थातच महिपतीनाथ महाराजांना परब्रह्माचे दर्शन झाले सद्गुरुनाथ कृपेने आणि ते समाधी अवस्थेपर्यंत पोचले. सद्गुरुनाथ महाराज की जय. धन्यवाद.